थांबतो कडलं बाबा, सगळे व्हिडिओ.
दिलाय तरी ते फोन उचलत नाही. त्यांचा मला मेसेज पडलाय.
काय झालंय? कुठं चालला होता आणि काय झालंय?
आम्ही तुळजापूरहून बीडला चाललो होतो.
हां.
सोलापूर संभाजीनगर गाडी आहे.
हां.
गाडीचा क्लच गिअर पडत नाही, क्लचचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून चालकाने माहिती दिलेली डेपोला, पण डेपोचा एकही अधिकारी फोन उचलत नाही.
हं, हं, हं. आता रस्त्यावर बसला, काय नेमकी मागणी आहे प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे काय मागणी, रिलीफ द्यावी त्यांनी गाडीला आता.
हं.
आणि विशेष म्हणजे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, परिवहन मंत्री, त्यांच्या जिल्ह्यात जर असं होत असेल तर अधिकारी फोन उचलीत नसतील तर प्रवाशांनी करायचं काय?
हां. नेहमीच अशा गाड्या बंद पडतात, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतंय काय आता शेवटी मशीन आहे ती, त्यात नो प्रॉब्लेम, म्हणजे नो डाऊट आहे त्याच्यात, पण असं व्हायला नाही पाहिजे.
हं.
आणि जरी झालं तरी तात्काळ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन त्याला रिलीफ दिली पाहिजे.
तुमच्यासोबतच घडतंय आज, अधिकारी फोन उचलत नाहीत, अशाच सगळ्यांसोबत होत आहे. नेमकं काय वाटतं तुम्हाला, काय काय व्हावं बदल?
काय व्यवस्थित प्रशासनाने व्यवस्थित ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करावं.
हो.
भास्करराव मंगरुळकर बोलतोय.
हां.
मी याच्यावरून उस्मानाबाद धाराशिवून बसलो. सोलापूर गाडी लेट आली आणि धाराशिवून बसल्यानंतर गाडी फुल होती.
हं.
गाडीत नंतर बसल्यानंतर इथे गेअरमध्ये आवाज यायला लागला आणि गेअरच पडेना. त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ 2 तास झाले इथं बसलेलो आहे. 2-3 गाड्या साहेबांना, एक साहेब आले होते, त्यांना रिपोर्ट केला तर ते म्हणे आता बघतो. आणि रात्रीचे 12 वाजून आमच्या इथं सर्व्हिस दिली जात नाही म्हणे.
ठीक आहे. मग कंडक्टर ड्रायव्हरने डेपोला फोन केला होता, फोन मग काय काय झालं नेमकं?
फोन केला होता, त्यांचा काही रिस्पॉन्स नाही आला त्यांना.
म्हणजे डेपोमधून काय रिस्पॉन्स देत नाही आहे, 2 तासापासून रिस्पॉन्स नाही आहे.
नाही दिला, नाही कोणाचा.
डेपोला.
गजानन कुलकर्णी बोलतोय, पत्रकार. सर, मी तुळजापूरहून बीडला प्रवास करतोय गाडीत. सोलापूर संभाजीनगर गाडी आहे. गाडी ब्रेकडाऊन झाली आहे सोलापूर आपलं तो धाराशिव बसस्टँडच्या MIDC जवळ. 2 तास झालं जवळपास आता गाडी रिलीफ नाही आणि आम्ही जवळपास 50 प्रवासी आहेत गाडीमध्ये. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही धाराशिवला रिलीफ देण्यासाठी सांगावी म्हणून.
लहान लेकरं आहेत, स्त्री आहे.
हो, आहेत आहेत, देऊ का मी?
एक मिनिट हा.
अधिकारी फोन उचलणार म्हणजे.
प्रताप सरनाईक साहेब यांचे पी आहेत दीपकजी, बोला तुम्ही, गाडीला काय प्रॉब्लेम झाला ते सांगा.
हा, बोला की.
हॅलो, कोण बोलतोय?
हां, बोला सर. चालक बोलतो गाडीचं.
काय झालं गाडीला?
गाडीचं घेर पडत नाही.
बर, आपण कॉन्टॅक्ट केलाय डेपोमध्ये, धाराशिव डेपो, सोलापूर डेपो, कुठे गेलाय?
धाराशिव डेपोला केला आहे.
बर, त्यांनी काय बोलले तुम्हाला?
हां, मला म्हणले येतो, पाठवलेत म्हणले माणसं.
माणसं पाठवले?
हां.
किती तास झालं ते सांगा ना.
किती तास झाले ते सांगा.
2.5 तास प्रवासी थांबले, गाडी बिडी काहीतरी मॅनेज करून पाठवा म्हणून तुम्ही सांगितलं.
बोललो त्यांना, बोललो, माणसं पाठवतो म्हणले.
कोण आहे तिथे? तिथे कोण आहे?
तिथं सुतार साहेब म्हणून होते, त्यांना फोन केला होता मी.
सुतारचा नंबर मला सेंड करा लगेच.
या गाडीत बसून
हां, लगेच सांग.
लगेच नंबर सेंड करा.
हां, करतो.
हो, हॅलो प्रवीणजी,
हा हा दीपकजी.
सुतारांचा नंबर त्यांनी सेंड करतायत,
बर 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 बर.
तो नंबर आल्यानंतर मला सेंड करा, Dharashiv त्यांच्याशी बोलतो.
Yes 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 yes
गाडी अवेलेबल असेल, गाडी खाली लगेच पाठवा.
yes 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 yes. धन्यवाद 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 दीपकजी.